रणथंबोरमध्ये मछली होती, आता मेळघाटमध्ये आली आहे तिची भावंड लेडी ऑफ द लेक. सुमारे दीड तास पर्यटकांसमोर वावरणारी ही वाघीण झाली आहे चर्चेचा विषय. मेळघाटच्या तलावात उन्हाळ्याचा निवांत क्षण जगणारी ही वाघीण आता फोटोग्राफर्स आणि निसर्गप्रेमींच्या हृदयात घर करते आहे. मेळघाट व्याघ्र प्रकल्पातील शहानूर सफारीमध्ये निसर्गप्रेमी आदित्य दामले, छायाचित्रकार मिलिंद जोग आणि वनमित्र राजेश बाळापुरे यांना एक दुर्मिळ आणि अविस्मरणीय अनुभव लाभलाय. गुल्लरघाट तलावाच्या काठावर उन्हाळ्यात पाणी आटते आणि हिरवळीचे गवतड तयार होते. याच भागात चितळ, सांबार आणि मोर मुक्तपणे चरत असतात. सर्व काही शांत आणि नियमित चालू असताना तलावाच्या मध्यभागी पाणी कमी आणि पाण वनस्पती जास्त असलेल्या जागेवर एक रुबाबदार वाघीण आरामात विसावत होती. दुर्बीण लावता समोरच तेजस्वी वाघोबा दिसले आणि मिलिंद जोग यांनी त्यांच्या कॅमेऱ्यात त्या क्षणांचे अद्वितीय रेकॉर्डिंग केलेत. विशेष म्हणजे माकड, सांबार, चितळ, मोर एकाही प्राण्याने कॉल दिला नाही, कारण कोणालाच कल्पना नव्हती की वाघीण अगदी त्यांच्या जवळच आहे. या वाघिणीने तब्बल दीड तास पर्यटकांपुढे विविध पोजेस दिल्यात, एकही क्षण न चुकता. निसर्गप्रेमी आदित्य दामले यांनी आनंद व्यक्त करत सांगितले की आमच्या अठ्ठावीस वर्षाच्या तपश्चर्येला आज खरा अर्थ मिळालाय. रणथंबोरमधील मछलीप्रमाणेच ही वाघीण देखील मेळघाटची ओळख ठरेल आणि लेडी ऑफ द लेक म्हणून प्रसिद्ध होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. मेळघाट व्याघ्र प्रकल्पाच्या हिरव्या कुशीत लेडी ऑफ द लेकचं आगमन झाले आहे. आता ही वाघीण बनणार आहे हौशी पर्यटकांची नवी आवड आणि छायाचित्रकारांची नवी प्रेरणा. या नैसर्गिक भेटीने सिद्ध झालं आहे की मेळघाट फक्त जंगल नाही, तो जिवंत जंगलाचा आत्मा आहे.